मारले आमच्या राजाला. बरं झालं महात्मा युगपुरुष झाला, शिवाजी राजांवरती पोवाडा लिहिला, गावागावात गाऊन दाखवला, शिवाजी महाराजांच्या समाधीचा शोध लावलाय आणि 19 फेब्रुवारीला पहिली शिवाजी महाराजांची जयंती महात्मा फुल्यांनी साजरी केली. म्हणून राजा शिवाजी आपल्याला माहिती तरी झाला, नाहीतर अतापता लागू दिला नसता, बडव्यांनी अतापता लागू दिला नसता. शेवटपर्यंत आमचं मराठ्यांचं, आमचं मराठी राज्य, आमचं महाराष्ट्र राज्य उद्ध्वस्त करून पेशवेशाही आली. आता हे विठ्ठलाचं मंदिर नवं करण्याच्या वाटेनं आहे आणि आता पेशव्यांचा फेटा विठ्ठलाला देणार आहे. तुम्हाला नाही माहिती, हा विठ्ठल दुसरा तिसरा कोणी नसून भगवान बुद्ध होत, हे मी सिद्ध करून दाखवेन असं बाबासाहेब. आमच्या शंभू राजाची हत्या बामणांनी केली, संभाजी राजाची हत्या औरंगजेबाला पकडून या पेशव्यांनी तुकडे तुकडे करून टाकले. मनुस्मृतीच्या कायद्यानुसार डोळे काढले, कान कापले, जीभ कापली, नाक कापलं आणि मुंडकं मात्र पेशव्यांच्या हातात दिला. दुसऱ्या दिवशी पेशव्यांची सत्ता आली आणि अशा रीतीनं आपल्या पूर्वजांच्या पिढीना गळ्यात गाडगी आणि कमरेला झाडू आले. कमरेचे झाडू आणि गळ्यातली गाडगी हटवण्यासाठी 1 जानेवारी 1818 ला भीमा कोरेगावला जे युद्ध झालं, समता स्थापित करण्याचं युद्ध, आम्ही माणसं आहोत हे सिद्ध करण्यासाठी युद्ध झालं. 1 जानेवारी 1927 ला बाबासाहेबांना कळलं. त्यांचं ते प्रेरणास्थान, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं प्रेरणास्थान धम्म क्रांती पंढरपूरला बदलणार होतं. 1956 ला पंढरपूरला धर्मांतर करणार होते. त्यामुळं ही धम्मभूमी आहे. इथूनच आषाढी एकादशीला हे सगळे पांढऱ्या ड्रेसात आमचे वारकरी येत, भागवती येत आणि 3 महिन्याच्या 4 महिन्याच्या वर्षावासासाठी घेऊन जात, कार्तिक पौर्णिमेला परत आणून दे. भगवान बुद्धांची ही दिशा आणि दशा अशी झाली. आता विठ्ठलाला बडव्यांचा नाही पेशव्यांचा फेटा चढवणार आहे. लक्षात घ्या, हे बुद्धाचं विहार आहे. पहा ना, चारही बाजूने भगवान बुद्धांच्या मूर्त्या आहेत. गरुड खांबावर बाहुन सहस्रंग अभिनिमित्तं साईवंतं पाली लिपीतली अक्षर आहे. कुठपर्यंत छपवून ठेवाल, कुठपर्यंत लपवून ठेवाल? सगळ्या साधू संतांनी हा विठ्ठल दुसरा तिसरा कोणी नसून बुद्धच आहेत सांगितलं. आम्ही ते सिद्ध करण्यासाठी आलेलो आहोत. खूप मंगल हो, भवतु सब मंगलं, भवतु सब मंगलं.